नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी लाभार्थ्यांना दुधाळ जनावराचे वाटप करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, कार्याध्यक्ष बिरबल पावरा, आकाश तडवी, योगेश रावताळे, हिरालाल वळवी, प्रकाश गावित, मणिलाल गायकवाड, भास्कर गावित, कालुसिंग कोकणी, दिलीप गावित, अरुण भंडारी, गोपाल भोसले, राजू गावित, फिलिप गावित, प्रकाश रावताळे, राकेश वळवी, शिलवाण कोकणी, विक्रम कोकणी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. केंद्रीय विशेष सहाय्य योजनेअंतर्गत आदिवासी विकास बचत गटांना दुधाळ जनावरे वाटप करण्यात येतात. त्या लाभार्थ्यांकडून प्रत्येकी लाभार्थी 22,600 रुपये बँकेत भरून घेतलेले आहेत. लाभार्थ्यांनी उसने पैसे घेऊन व कर्ज काढून ही 22,600 रुपये बँकेत रक्कम जेमतेम भरली आहे. परंतु एक वर्षांपेक्षा अधिक कालावधी होऊनही सदर योजनेचा लाभ आदिवासी लाभार्थ्यांना मिळालेला नाही. त्यामुळे लाभार्थी हे कर्ज घेतलेले पैसे व्याज भरत आहेत. दुधाळ जनावरांचा लाभ न मिळाल्यामुळे आदिवासी लाभार्थ्यांची एक प्रकारे मोठी फसवणूक झाली आहे. लोकप्रतिनिधींनी व पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आमच्याकडून त्यांच्या स्वतःच्या घरात फॉर्म भरून घेऊन अधिक पैसे घेतले व मोती बँकेत योजनेचा लाभ लगेच मिळणार आहे म्हणून फसवणूक पैसे भरून घेतले आणि नंतर हात वर केले आहे. त्यामुळे आमची या लोकांनी फसवणूक केली आहे. दुधाळ जनावरे द्यायची नव्हती तर आमच्याकडून पैसे का भरून घेतले, आमची फसवणूक का केली, असे आदिवासी लाभार्थी म्हणत आहे. दुधाळ जनावरे वाटपास खूप विलंब झालेला आहे. त्यामुळे आदिवासी लाभार्थ्यांमध्ये संताप निर्माण झालेला आहे. म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी लाभार्थ्यांना तात्काळ दुधाळ जनावरे वाटप करण्यात यावेत, हीच नम्र विनंती. अन्यथा आदिवासी लाभार्थ्यांसोबत बिरसा फायटर्सचे नंदुरबार संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनाला देण्यात आला आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील आमच्या आदिवासी लाभार्थ्यांना दुधाळ जनावरे वाटप करण्यात यावीत, अशी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, नंदुरबार यांच्याकडे केलेले आहे. केंद्रीय विशेष सहायता योजनेअंतर्गत आदिवासी बचत गटांना दुधाळ जनावरे वाटप करण्यात येतात. या योजनेसाठी काही लोकप्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधीच्या कार्यकर्त्यांनी लाभार्थ्यांकडून प्रत्येकी 22,600 रुपये बँकेत भरून घेतले. एक वर्ष जास्त झालं तरीसुद्धा या आमच्या आदिवासी बांधवांना अजूनही ही दुधाळ जनावरे वाटप करण्यात आलेली नाहीत. म्हणून एक प्रकारची आमच्या लाभार्थ्यांची फसवणूक झालेली आहे, अशी भावना या लाभार्थ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून लाभार्थ्यांना तात्काळ दुधाळ जनावरे वाटप करण्यात यावी, अन्यथा आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.